नमस्कार मैत्रिणींनो, ari work by Vaishnavi या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत शुगर बीड्सचे पूर्ण लीफ, म्हणजे पूर्ण लीफ कसे फिल करतात ते. चला तर मग आपण आज या भागाला सुरुवात करूया. आपण पाठीमागच्या भागामध्ये पाहिलं होतं हे हाफ लीफ फिलिंग, तर आपण आज या भागामध्ये पाहणार आहोत हे फुल लीफ फिलिंग, म्हणजे पूर्ण लीफ कसे भरतात ते शुगर बीड्सने. तर आपल्याला या भागामध्ये लागणार आहे जरी थ्रेड, मार्किंगसाठी पेन्सिल आणि हे आहे बीड्सची नीडल. ही प्रोफेशनल नीडल आहे बीड्सची आणि हे शुगर बीड्स लागणार आहे आपल्याला. चला मग आपण सुरुवात करूया. आता मी वरती दोरा काढून घेतला आहे आणि सुईमध्ये पाच शुगर बीड्स घेतलेले आहेत. या भा या लीफमध्ये आपण चार घेतले होते हे. आता या लीफमध्ये आपल्याला पाच घ्यायचे शुगर बीड्स. आणि आपण आता हे कसे स्टिच करणार आहोत, हा दोरा आपण खाली घेऊन येणार आहोत. शुगर बीड्स टाकले आणि इथे स्टिच करणार आहोत. जिथपर्यंत हे पाच शुगर बीड्स येतात ते तिथपर्यंत आपण शुगर बीड्स स्टिच करणार. आणि नेहमी शुगर बीड्स हे पाठीमागच्या बाजूला असे सुईने ढकलायचे, म्हणजे या शुगर बीड्समध्ये अंतर राहत नाही. आता मी हे शुगर बीड्स इथे स्टिच करणार आहे. आणि आता न शुगर बीड्स न टाकता अजून एक स्टिच करणार. आणि नेहमी खालचा आणि वरचा दोरा हा घट्ट ठेवा, ज्यामुळे तुमचे शुगर बीड्स हे घट्ट येतात, ते सैल पडत नाही. आता आपण या साईडला या बाजूला इथे इथे वरती या हा पहिला शुगर बीड्स सोडून या शुगर बीड्सच्या जवळ एक स्टिच घेणार आहोत बिना शुगर बीड्स टाकता. हा खालचा दोरा वरती घेऊन जायचा, तिथं आपल्याला स्टिच घ्यायचा एक, आणि एक स्टिच घेतल्यानंतर आपल्याला अजून एक स्टिच घ्यायचा तिथेच.
आता मी शुगर बी सुईमध्ये अजून पाच शुगर बीड्स घेतले आहे आणि ते परत असे आता या बाजूला या लाईनवरती आपल्याला स्टिच करायचे आहे मध्यभागी. इथे परत एक आपण स्टिच घेणार आणि शुगर बीड्स न टाकता परत अजून एक स्टिच असे. आता मी परत या साईडला आता एकदा या बाजूला आणि एकदा या बाजूला आपल्याला स्टिच घ्यायचे आहे शुगर बीड्स. आता इथे स्टिच घेणार मी आणि परत अजून एक स्टिच आणि परत आता मी शुगर बीड्स घेणार. आता मी परत पाच शुगर बीड्स घेतलेले आहेत आणि या बाजूला स्टिच करणार आहे इथे खाली. परत अजून शुगर बीड्स घेणार पाच. आता मी या बाजूला स्टिच घेणार. हा एक शुगर बीड सोडून त्याच्या खाली स्टिच घ्यायचा आणि हे पाच शुगर बीड्स टाकून परत खालच्या बाजूला स्टिच घ्यायचा आपल्याला. परत आपल्याला सेम तशीच प्रोसेस करायची, या बाजूला परत स्टिच करायचे, या बाजूला स्टिच करायचे.
आता मी हे शेवटचे फिक्स करून घेते आहे आणि आपल्याला इथे एंड not घ्यायची. ही झाली आपली एंड not. आता आपल्याला याच्याकडेने चेन स्टिच टाकायची आहे. आता मी जरी थ्रेडसाठी ही प्रोफेशनल सुई घेतलेली आहे, जी चेन स्टिच करतो, थ्रेडची थ्रेडची सुई घेतलेली आहे. आता आपण याला पूर्ण चेन स्टिच करून घेणार आहोत.
हे झालं आपलं पूर्ण लीफ फिलिंग. असेच तुम्हाला अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.